मित्रांनो, आपण हा बघत असाल, हे आहे ऊसाची शेती. हिंदीमध्ये गन्ना म्हणतात. ऊसाच्या शेतीमध्ये आज का गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये कारखाना आहे, तर देवाडा कारखाना चांगला दिवस आणेल अशी शेतकऱ्यांना आशा होती. दिवस आलेले आहेत, बघत असाल, हे आहे ऊस. शेतकऱ्यांनी पाणीच देणं बंद केलं. याला खर्च नाही. पुढच्या वर्षी हे पीक आपोआप पैसे देणारं नगदी पीक होतं, परंतु कारखान्यांनी पेमेंटमध्ये आणि जे ऊस जातो कारखान्याला वेळेवर पैसे भेटत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी पूर्ण हे ऊसाची शेती सोडलेली आहे. बघणे, पाणी देणे, मेहनत करतो शेतकरी ना, कारखान्याला ऊस जातो, त्याच्यानंतर वेळेवर पैसे भेटत नाही, अशी ही शोकांतिका आहे. तर काय म्हणावं, अनेक शेतकऱ्यांनी पूर्ण हे शेत पूर्ण वाहून टाकलेलं आहे, म्हणजे धानाकडे चालले रिटर्न. नगदी पीक देणारं हमखास पीक पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाड्यामध्ये ऊसाचे कारखाने चांगले चालतात. एका महिन्यात 15 दिवसात पेमेंट मिळते. तिथं एका तालुक्याला चार चार पाच पाच ऊसाचे कारखाने, कॉम्पिटिशन होते की तो म्हणतो मला द्या, त्याच्यामुळे पेमेंट लवकर करतात. परंतु या गोंदिया जिल्ह्यामध्ये थकलेला हा देवाडा कारखाना एकही गडकरी साहेब चालवत आहेत देवाडाचा कारखाना. आता तिथं आम्ही विचारलं तर आम्हाला माहीत पडलं की तिथली मॅनेजमेंटकडे आहे. म्हणजे विषय असा आहे की गडकरी साहेबांना हे पेमेंटचं माहीत आहे की नाही ते बी माहीत नाही. आता हे मॅनेजमेंट कोण आहे, तिथं पेमेंट किती दिवसाने त्यांनी सांगायला पाहिजे आम्हाला शेतकऱ्यांना. तर आता ही 17 तारीख आहे, अजून पहिल्या महिन्यात गेलेला ऊसाचं पैसे मिळालेले नाही. ते दुसरी अडचण आहे की जे टोळीवाले राहतात त्यांना बी काही द्यावं लागते, त्यांना नगदी. तसा नगदी देऊनही आपलं घर गहाण ठेवून ऊसाचे पैसे नाही मिळाले तर काय करणार शेतकरी? असा हा इतिहास गोंदिया भंडारा जिल्ह्यातला एकमेव कारखाना आज भविष्यामध्ये बंद पडल्याशिवाय राहणार नाही. तिथं अनेक लोक कार्य सेवा देतात, कर्मचारी काम करतात. अशा वेळेस त्यांच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे, परंतु नेत्यांच्या निष्काळजीपणामुळे हा ऊस जो झोन आहे, क्षेत्र आहे, हा उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. धनंजय चव्हाण, 24 भारत, गोंदिया.
यानंतर ऊस ही लागवड जानेवारी महिन्यात केली जाते. एक महिन्यानंतर रानडुकरांचा त्रास, बघणे, पाणी देणे, मेहनत करतो शेतकरी आणि कारखान्याला ऊस जातो. त्याच्यानंतर वेळेवर पैसे भेटत नाही, अशी ही शोकांतिका आहे. तर काय म्हणावं, अनेक शेतकऱ्यांनी पूर्ण हे शेत पूर्ण वाहून टाकलेलं आहे, म्हणजे धानाकडे चालले रिटर्न. नगदी पीक देणारं हमखास पीक पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाड्यामध्ये ऊसाचे कारखाने चांगले चालतात. एका महिन्यात 15 दिवसात पेमेंट मिळते. तिथं एका तालुक्याला 4-4, 5-5 ऊसाचे कारखाने कॉम्पिटिशन होते की तो म्हणतो मला द्या, त्याच्यामुळे पेमेंट लवकर करतात. परंतु या गोंदिया जिल्ह्यामध्ये थकलेला हा देवाडा कारखाना एकही कॉम्पिटिशनमध्ये कारखाना नसल्यामुळे हे पेमेंट आपल्या मनमर्जीने वाटेल तेव्हा त्यांच्या डिसिजन झाल्याशिवाय त्या दगडाला पाझर फुटेल. परंतु यांना हे मॅनेजमेंट आहे देवाडाचं किंवा वाघदेवचं, स्फूर्तीचं, यांना पाझर फुटून राहिलेलं नाही. मागच्या वेळेस असं झालं होतं, माझ्या घरावरती लेबरांचे पेमेंट करता आले होते. तर असं ऊस शेतकरी काय करेल? म्हणजे ऊसामुळे एकतर बेइज्जती. बाबा कारखान्यामध्ये जेव्हा साखर तयार होते मळणीतून, ऊसाच्या मळणीतून, तेव्हा बँक त्यांना तेवढा पैसा देते. तेवढा पैसा देऊनही ह्या डिड्या किंवा शेतकऱ्यांना पैसे देत नाही, तर काय म्हणावं? तर असं ही समस्या आहे. कारखान्याचे लोक राहतात, दरवर्षी 100, 200, 1000 पोते होतात, तेवढा पैसे बँकवाले त्यांना क्रेडिट देते, परंतु अजून पैसे देत नाही. मी धनंजयच्या ऊसच लावलं, आता त्याला ऊसाचे पैसे जर 5-5 महिने, 4-4 महिने पैसे भेटत नसतील तर मग काय करेल हा ऊस ठेवून, असा एक प्रश्न आहे. मित्रांनो, गोंदिया जिल्ह्यामध्ये मोठे मोठे नेते झाले, प्रफुल्लभाई पटेल असेल, नाना पटोले असेल, आणि परंतु हे कारखाना चालवू शकत नाही किंवा वेळेवर ऊसाच्या शेतकऱ्याला वेळेवर पैसे देऊ शकत नाही, तर काय म्हणावं? तर अशी ही अवस्था आहे. तर आता बघूया, गडकरी साहेब जेव्हा ऊस कारखान्याला लावत होते त्यावेळी ते काय म्हणत होते, तर ऐकूया. त्यानंतर एक महिन्यामध्ये पेमेंट व्हायला पाहिजे, ऊसाचा पेमेंट व्हायला पाहिजे, एवढीच इच्छा आहे. आता शेतकरी ना ऊसामुळे वैतागलेला आहे आणि काही घटना घडल्या गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये तर हे कारखाना जबाबदार राहील, कारण की आशा दाखवून आशा दाखवून तुम्ही आपल्या पूर्तता करत नसेल, बोललेल्या शब्दाला वचन देत नसेल, तर अशा वेळेस दुसरा पर्याय नाही. शेतकरी खूप कंटाळलेला आहे, आवेशमध्ये आलेला आहे. ऑनलाईनचा जमाना आहे, पैसे येत नाही, आता काय करावं, बँका लोन देत नाही. इथं अशी अवस्था आहे. मी या सडक अर्जुनीमध्ये, खजरी जो परिसर आहे त्यामध्ये ही बाईट घेत आहे.